आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Udgir तालुक्यात अवैध धंद्यांना ऊत आला असून पोलीस प्रशासन मात्र आरामात दिसत आहे. कल्याण, श्रीदेवी, टाईम बाजार अशा अनेक प्रकारच्या मार्केटमध्ये आले आहेत. याला नागरिक पैसा लावून उद्ध्वस्त होत आहेत. अनेकांचे संसार राखेला मिळाले आहेत, पण पैशांच्या आमिषाला बळी पडून नवतरुण यात गुंतले आहेत. ओपन लावले की ओपन येईना, क्लोज रात्री झोपू देईना, नंतर झोप येईना म्हणून देशी क्वार्टर पिल्याशिवाय जमेना, अशी दयनीय अवस्था सध्या दिसून येत आहे. दारूबंदी अधिकारी, पोलीस प्रशासन यात कमी पडत असल्याचे चित्र दिसून येते. खुलेआम किराणा दुकान, पानटपरी, ढाबे अशा ठिकाणी खुलेआम दारू मटका सर्रासपणे चालू आहे. यावर प्रशासनाने लवकरात लवकर लगाम लावला तर अनेक नवतरुण आणि अनेकांचे संसार मार्गी लागतील. अवैध धंद्यांच्या मागे मोठे बोल गौड बंगाल आहे की काय अशी शंका वर्तवली जात आहे. जुनी म्हण आहे, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. संबंधित प्रशासनाने लागलीच कार्यवाही केली तर बरे, अशी चर्चा महिला वर्गातून केली जात आहे. उदगीर तालुक्याची प्रतिमा मलिन होऊ नये, उदगीरचे नाव देशात चांगले ठेवायचे हे प्रशासनाच्या हातात आहे, हे मात्र खरे. छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला आणि हैदराबादचे पानिपतचे युद्ध उदगीर तालुक्यात झाले, त्यामुळे उदगीर तालुक्याला एक महत्त्व प्राप्त आहे. अशा तालुक्याची शान ठेवणे हे प्रशासनाच्याच हाती आहे.